मैदान क्रमांक एक वरील सामना सुरू होतोय. मैदान क्रमांक दोन फर्स्ट रेड किक मारण्याचा प्रयत्न. एम पी रेड मैदान क्रमांक दोन, मैदान क्रमांक एक आणि या ठिकाणी घोटा पकड केलेला आहे. मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक दोन वरही या ठिकाणी हाय होल्ड केलेला आहे. पॉइंट पुन्हा एकदा जर्सी नंबर आठ बाल्या नरसे तालीम मंडळ चा बेस्ट रायडर. बोनस दोन झिरो मैदान क्रमांक एक, एक झिरो मैदान क्रमांक दोन. रनिंग हँड टेस्ट करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी कोलाटी उडी घेतलेला आहे. एक पॉइंट मैदान क्रमांक
शाबास.
एक वर.
हां,
स्कोर टेबल दोन एक.
हा इथं कबड्डी बघालोय.
पुन्हा एकदा
येतो येतो येतो.
हॅलो सर, कंटिन्यू नको. शाळा शिरली डिग्रज आहे मंडळ डिग्रज, आपल्याला दुसरा पुकार घेऊन बराच वेळ झालेला आहे, आपण तयारी लागा.
दोन पॉईंट घेतले पुढच्या दिवशी दोन पॉईंट
शाळा शिरली डिग्रज आहे म्हणजे डिग्रज, आपण तयार राहा.
एकच असतं लय दाबला लय दाबला दाबत्या बाहेर रे.
मैदान क्रमांक एक टेबल पॉइंट दोन एक, मैदान क्रमांक दोन टेबल पॉइंट दोन झिरो.
ए
पुन्हा एकदा रायडर जर्सी नंबर आठ मैदान क्रमांक एक, मैदान क्रमांक दोन जर्सी नंबर आठ रायडर. खूपच रंगतदार या ठिकाणी कबड्डीचे सामने पाहायला मिळत आहेत. थर्ड रेड मैदान क्रमांक दोन आणि अतिशय चपळाईने या ठिकाणी रायडरला आउट केलेला आहे, मैदानाच्या बाहेर फेकलेला आहे.
हं? तीन झाले तीन.
कुमार विद्या मंदिर आणि या ठिकाणी मागून केलेली पकड, पण रायडर सेफ प्रसाद पाटील.
पाठीमाग टेकते, पाठीमाग पाठीमाग टेकते, हात घालते मागे गेला, टेकून गेला बाहेर, लक्ष नाही तर.
अतिशय या ठिकाणी चपळाईने रायडरने या ठिकाणी घसट घेतलेली आहे आणि पाहायचा आहे पंचांचा निर्णय काय येतोय.
चार एक
मैदान क्रमांक एक चार पाच असा स्कोअर टेबल. मैदान क्रमांक दोन चार एक.
हे गावला गावला
आणि पुन्हा एकदा या ठिकाणी
दोन पाच
बॅरिकेडच्या इथं उभं राहिलेले जरा बाजूला व्हायचं आहे. अतिशय रंगतदार दोन्ही मैदानावरती या ठिकाणी सामना सुरू आहे. सुपर टॅकल ऑन मैदान क्रमांक दोन आणि या ठिकाणी झंप घेतलेला आहे.
तीन का पॉईंट नसते ना. ए कशाला चाललाय, कशाला ट्राय करणार?
प्रयत्न मैदान क्रमांक एक आणि तो सफल. मैदान क्रमांक दोन रायडर जर्सी नंबर फाईव्ह. मैदान क्रमांक दोन सुपर टॅकल ऑन पाहायचा आहे. सुपर टॅकल या ठिकाणी मिळालेला आहे. टू पॉइंट
कुठं जेवलाय जरा बाहेर
संघाला ऑल आउट पासून वाचवलेला आहे. रायडरला बाहेरच्या दिशेने पुश केलेला आहे.
पडत्यात लई बाहेर पडत्यात
पुन्हा एकदा मैदान क्रमांक एक.
सर जरा कंटिन्यू नको, खेळ डिस्टर्ब होतं. शिवशंभू तळसंदे जय शिवराय येरले उप उप उपांत्य फेरी सामन्यासाठी आपल्याला पहिला पुकार आपण खेळायला तयार राहा. हा झालं सांग.
दहा दहा झाले.
मैदान क्रमांक एक सहा दहा. मैदान क्रमांक दोन आणि या ठिकाणी मैदान क्रमांक दोन रायडर आउट.
काय
स्कोरबोर्ड मध्ये फरक
पॉईंट बारा टाइम काढणार तो.
थ्री पॉइंट संघ ऑल आउट झालेला आहे.
हा
स्कोर काय तर अठरा अठरा चौदा होता.
बरोबर.
परत सोळा आला आम्ही.
बोलत नाही,
परत दोनचे लीड राहिलो.
बोलत नाही.
त्या आद्यानं चौदाला हात घातला आणि ती दोन घेऊन गेलो. मागल्या मॅच मागल्या मॅचला दोन पकड्या झाल्या. एक बोनसला मी हात घातला आणि तिकडं त्या आद्यानं
हो. हम्म गावलं आ, गावलं.
ती बोनसच टाकाल ते नुसतं.
बाहेर दाखवा.
कोणाची भीती नाही. नाही कोण तिकडे होय, तिकडे हाताखाली मी जाणार होतो परत भीती घालून टाकला. आद्याने हात घातला, शेवटला हात घातला ती पण दिसला त्यात दोन गेले त्याला.
हा
दादा होत पहिल्या मॅचला अक्षता होतं, दुसऱ्या मॅचला दादा बसला.
नाही म्हटलं शर्टला लागला, शर्टला जाणवत नाही रे.
हा
अंगात झाला तर जाणवत.
दादा जेवले बसला असेल.
रात्री काय झाली परिस्थिती? दहा बारा दहा बारा वाजले ना.
अक्षता मला देत ना सांगायला रेडला जात.
काय नाही
दादा काय सांगत
किती राईड असते.
तीस सेकंद.
हा करते
जेवायचं.
हा
पस्तीस काय पस्तीस पहिलीच मॅच मार खाल्ला तळसंदे.
हा बघ.
एक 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 गुन्हा झाले. आमल्या ते एकटंच खेळ होय.
हा
होते की ते त्याला रेडला घाललंय घालत नाही त्याला रेड. एकटंच मारत होते ते परलाचं वजन अडतीस किलो, त्याला खेळवलं आणि सेंटरनं पकड मारला.
होय, मग काय दोन असतात रे, सात सात मिनिटांत असते नाही.
सिच्युएशन अशी होती की नाही, एकटंच रायडर आला तरी आपल्याला ते कुठं बाहेरच गेलं नाही.
ते बाहेर गेला दिलास का नाही? हो काय?
मग काय मग अरे शाने एकटंच मारायचं शेवटपर्यंत.
तो मार
अरे लय तटच आहे ना. अरे मी म्हणलं हे तट नाही की एकटंच लागलं करायला.
शिवशंभू तळसंदे विरुद्ध जय शिवराय हेरले तिसरा आणि अंतिम पुकार आपण खेळासाठी तयार व्हा.
मारू आपली
शिवशंभू तळसंदे विरुद्ध जय शिवराय हेरले आपण क्रीडांगण क्रमांक तीन वरती यायचं आहे.
अरे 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 मारलेला आहे तुला
जय शिवराय हेरले विरुद्ध शिवशंभू तळसंदे तिसरा आणि अंतिम पुकार आपण क्रीडांगण क्रमांक तीन वरती या.
अरे काय अवघड आहे. दिलाय पॉईंट होते ना.
सोळा त्यांचा झालाय
आठ आहे.
तुला आता मारतोय बघ, तो तोंडातच लागला
ते जय शिवराय हेरले
आवडच करायला लागतं.
काय पिल्या खेळायला मर्दा त्याला सांगाल तो काय किती
काय रे घरात
शाळा शिरले दिग्रज आहे म्हणतात दिग्रज चला आपण मैदानात चला. दिग्रज शाळा शिरले आलेले आहे, चला दिग्रज मैदानात चला. शिवशंभू तळसंदे जय शिवराय हेरले आपणालाही तिसरा पुकार, आपण हे मैदानात चला.
ए लावलं दहा तेरा तुझं पण घ्यायला पाहिजे.
पंधरा सोळा.
अजित पाटील माईक संपर्क करा. अजित पाटील, अजित पाटील.
लागलं, शर्ट लागलं.
देत नाही अंपायर मारला लय आहे बघ की.
देत नाही अंपायर, अंपायर देत नाही आहे का नाही दिलं.
लाव कान पडे काय.
मग दिलं आवडत नसताना वाटत होय.
अरे
जवळ आले का?
दोन
तो बाहेर गेला.
ते बाहेर पडले.
काय तर गोळ करायचं दौडतं बारा तेरा बारा.
हे अंपायर ना चुकीला.
एक एक जर पॉईंट दिला असं चालला असतं त्यांचं.
शेवटचा दीड मिनिट. वा, पॉईंट घेतला बघा.
ते काय तर आहे का?
बोनस गेलं का नाही? बोनस तर पर्याय नाही.
आयला ऑल आउट जिंकत्यात ही आता टीम असं वाटतंय.
दोन
ते मोकळा आला की
दोन पॉईंट बघ.
दोन नाही एक डावला असते काढले.
एक पॉईंट एक आहे, एक दोन पॉईंट आहे, एक आहे, एकच आहे.
आहे घातली. दो- फक्त एक सर लीड राहते थोडं त्यांचं.
अरे लागणार लागणार बघ, काय त्याला बाहेर जातो
टाकी मारता घालत नाही ती हात मारता. आय
शेवट शेवटला होती, शेवट शेवटला होती.
पट्टी लावली वाटते.
पुढं बाहेर
ती खुळाका झाली शेवट शेवट.
म्हणजे पॉईंट द्यायला
दोन्ही बेल तशाच लागले ना टप्पे.
आहे घातली. अ, ढकल लवकर ना.
त्याला काय झालं?
आता एक पॉईंट.